महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेले गोवा बनावटीची दारू विक्रीसाठी चोरून मधून आणणाऱ्या दोघांना सापळा रचून जेरबंद करण्यात आलेला आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील शिरढोण टोलनाक्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने सदरची कारवाई केलेली आहे. या प्रकरणी सांगोला तालुक्यातील पाचेगाव बुद्रुक या ठिकाणी देखील छापा टाकून मोठ्या प्रमाणात दारूचा साठा जप्त करण्यात आला आहे. सदरच्या दारूची तस्करी करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आलेली असून या दोघांकडून कार आणि दारूसह 8,51,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हर्षद नागनाथ जाधव आणि गणेश अशोक जाधव आणि संदेश शिवाजी पवार, तिघे राहणार पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की अवैधरित्या महाराष्ट्रात विक्रीसाठी गोवा बनावटीच्या दारूची तस्करी होणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाली. उत्पादन शुल्कचे अधीक्षक प्रदीप पोटे यांनी तत्काळ कारवाईचे आदेश दिलेले आहेत. पथकाने शनिवार दिनांक 18 मे रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास कवठे महांकाळ तालुक्यातील बोरगाव येथील टोल नाक्यावर सापळा रचला. यावेळी संशयित जाधव हे कार क्रमांक MH 03 AZ 5836 मधून त्या ठिकाणी आले. त्यांना थांबण्याचा इशारा केला असता ते पळून जाऊ लागले. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडलं. त्यांच्या गाडीची झडती घेतली असता गाडीच्या डिक्कीमध्ये गोवा बनावटीची गोल्डन एज नावाच्या दारूची 348 बाटल्या मिळाल्या. या दारूबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की त्या दारूची बनावटरित्या रॉयल स्टॅग आणि इम्पेरियल ब्ल्यू या दारूच्या बाटल्यांमध्ये भरून त्याची चोरून विक्री करणार असल्याचं सांगितलं. यावेळी त्याच्याकडील दारू जप्त करून अधिक तपास केला असता त्याचा आणखीन एक साथीदार संदेश शिवाजी पवार याच्या घरी छापा टाकला असता त्या ठिकाणी दारूच्या रिकाम्या बाटल्या, बनावट दारू मिळाली. यावेळी तिघांना अटक करून त्यांच्याकडून दारू आणि कार असा एकूण 8,51,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई उत्पादन शुल्कचे अधीक्षक प्रदीप पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.